नमस्कार, थेट संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. हिंदी सिनेमाचा दिग्दर्शक म्हटल्यानंतर श्रीमंत बापाचा मुलगा किंवा त्याच्या खानदानमध्ये कोणीतरी निर्माता असल्याशिवाय तो दिग्दर्शक होऊ शकत नाही असं आपलं सर्वांचं मत. मात्र सध्या गाजत असलेल्या छावा चित्रपटाचा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हा पण खरंच धनाढ्य आहे का? का त्याच्या मागे कोण गॉडफादर होता? लक्ष्मणचं शिक्षण किती? हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. अनेक जण सांगतात की लक्ष्मण उतेकर हा चित्रपटसृष्टीत स्पॉट बॉय होता, मात्र हे खरं नाही, कारण मी स्वतः लक्ष्मण उतेकर यांच्यासोबत चित्रपटसृष्टीत काम केलं आहे. त्यामुळे खरे काय आहे हे आपण पाहूयात. जेव्हा छावा चित्रपट प्रदर्शनाच्या मार्गावर होता त्यावेळी अनेकांनी विरोध दर्शवला होता. आपल्या राजाचा चित्रपट प्रदर्शित करणे हे काही एड्या गबाळ्याचे काम नव्हते. मात्र ती जोखीम लक्ष्मण उतेकर यांच्या टीमने खांद्यावर घेतली. सर्वांना सोबत घेऊन वेळ प्रसंगी राज ठाकरे यांची देखील भेट घेतली आणि हा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तो अक्षरशः प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. अनेक रील, अनेक व्हिडिओ जे येत आहेत त्यामध्ये प्रेक्षक शेवट पाहताना त्यांच्या डोळ्यातील अश्रू लपवू शकले नाहीत. मी जेव्हा हा चित्रपट पाहिला तेव्हा माझ्या डोळ्यात देखील अश्रू होते, ते थांबत नव्हते. ही खरी कलाकारांची पोचपावती आहे. लक्ष्मण उतेकर हे नाव सर्वांच्या तोंडावर आहे, मात्र खरंच लक्ष्मण उतेकर हा श्रीमंत घरातून आला आहे का? तर त्याचे उत्तर नाही आहे. लक्ष्मण उतेकर हा कोकणातील पोलादपूर येथील मुरसडे गावातील. त्याचे आई वडील त्याच गावात राहिले आणि लक्ष्मण पोटापाण्यासाठी मुंबईला आपल्या काकांकडे आला. महादेव लक्ष्मण उतेकर यांच्याकडे लक्ष्मण रामचंद्र उतेकर हा तरुण राहायला आला. महादेव लक्ष्मण उतेकर हे लक्ष्मणचे काका हे गंगा जमुना या चित्रपटगृहात मॅनेजर होते. मुंबईला आल्यानंतर लक्ष्मण याने नॅशनल गॅरेज वरळी येथे कामाला सुरुवात केली. त्यानंतर दादरच्या रस्त्यांवर कपडे देखील विकले, तर दादर शिवाजी पार्क येथे वडापाव देखील विकला. काका गंगा जमुना या चित्रपटगृहात मॅनेजर असल्याने चित्रपटाची गोडी लक्ष्मणला तिथूनच लागली अशी त्याच्या मित्रांनी आपल्याला सांगितले आहे. मात्र चित्रपटसृष्टीत त्याचा प्रवेश जैन ब्रदर्स येथून झाला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. जैन ब्रदर्समध्ये सिनेमा एडिटिंगचे काम होत असे. जैन ब्रदर्समध्ये लक्ष्मण उतेकर शिपाई म्हणून कामाला लागला. शिपाईचं काम करताना तो कचरा काढणे, कॅन्टीन सांभाळणे, लोकांना व एडिटरला चहा पाणी देणे इतपत सर्व काम तो नित्यनियमाने करत होता. मात्र जैन ब्रदर्समधून कल्याणी नावाचा एक त्याचा कॅमेरा अटेंडंट मित्र होता. त्याने एके दिवशी अटेंडंट न आल्यामुळे लक्ष्मणला शूटिंगला कॅमेरा अटेंड म्हणून घेऊन गेला. कॅमेरा अटेंडंटचे काम असते कॅमेरा घेऊन जाणे, त्याच्यासोबत सर्व सामान घेऊन जाणे, ते तिकडे कॅमेरामनला लावून देणे आणि शूटिंग पूर्ण झाल्यावर ते सर्व सामान व्यवस्थित पुन्हा ऑफिसमध्ये घेऊन येणे हे कॅमेरा अटेंडंटचे काम.
कल्याणीसोबत सेकंड कॅमेरा अटेंडंट म्हणून जाता जाता तो हळूहळू कॅमेरा अटेंडंट म्हणून त्याने नाव कमवले. कॅमेरा अटेंडंट म्हणून काम करताना अतिशय हुशार असलेला लक्ष्मण कॅमेरामनच्या जवळचा झाला आणि त्याचा प्रवास चित्रपटसृष्टीत वेगाने सुरू झाला. कामाची जिद्द आणि हुशार असलेला लक्ष्मण 10वीपर्यंत शिक्षण घेतले असले तरी फर्स्ट कॅमेरा अटेंडंट झाला तो त्याच्या हुशारीनेच. फक्त कॅमेरा घेऊन जाणे आणि अटेंडंट इथपर्यंत हा मर्यादित न राहता लक्ष्मण फोकस पुलरची कामं करू लागला आणि स्वतः फोकस पुलर म्हणून कॅमेरामनसोबत काम करू लागला. आज फोकस पुलर ॲटोमॅटिक होत असला तरी त्यावेळेस मेजर टेपने मोजून फोकस केला जात होता. फिल्मवर शूटिंग होत असल्याने फोकस बरोबर होणे हे फार महत्त्वाचे होते, कारण फिल्म खूप महागड्या होत्या. पण लक्ष्मण त्यातही तरबेज झाला होता. या दरम्यान मित्र कल्याणीला कामावर काढून टाकले, तसे मैत्री निभावत लक्ष्मणने देखील कामावरून राजीनामा देत बाहेर पडला. काही महिने दोघंही लक्ष्मण आणि कल्याणी हे कामासाठी भटकत होते. कल्याणीला सहारा इंडियामध्ये कॅमेरा अटेंडंट म्हणून काम मिळाल्यानंतर कल्याणीने मित्रत्व जपत लक्ष्मणला कॅमेरा अटेंडंट म्हणून कामावर घेतले. याच दरम्यान सुप्रसिद्ध DOP Vinod प्रधान यांनी फिल्म कॅमेरा विकत घेतल्यानंतर लक्ष्मण कॅमेरा अटेंडंट म्हणून काम करू लागला. कालांतराने लक्ष्मणने असिस्टंट म्हणून कॅमेरामन जिम गणेश यांच्याकडे काम सुरू केले. Sujit Sarkar, Mohanan sir, Jewel sir, Jama madam, Anthony यांच्याकडून लक्ष्मण यांना जाहिरात क्षेत्रात काम मिळू लागले. तर सुभाष घई यांच्या चित्रपटात प्रथम कॅमेरामन म्हणून संधी मिळाली. मराठी चित्रपट, जाहिरात क्षेत्र, हिंदी सिनेमा करताना लक्ष्मण हा फक्त स्वतःपुरता मर्यादित न राहता अनेकांना त्याने चित्रपटसृष्टीत आणले, कॅमेरा अटेंडंट बनवलं आणि कॅमेरा अटेंडंट असलेले आज यशस्वी कॅमेरामन देखील झालेले आहेत, ज्यांना मी स्वतः ओळखतो अशी राकेश सिंग, कृष्णा, लॉरेन्स डिकुना, राजेश नारे अशी अनेक नावं घेता येतील. लक्ष्मण फक्त स्वतः मोठं न होता आपल्यासोबतच्या लोकांना देखील मोठं करण्याचं काम लक्ष्मणनं केलेलं आहे. 1995-96च्या दरम्यान आजोबांनी दिलेल्या वचनाप्रमाणे त्याने लग्न केलं. यावरून लक्ष्मण उतेकर हा वडीलधारी माणसांचं किती ऐकतो यावरून हे स्पष्ट होतं. अजूनही गावच्या मातीशी नाळ जोडलेली असलेला लक्ष्मण गावच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतो. शाळेतील मित्र देखील अजूनही जपलेली आहेत. लक्ष्मण उतेकर अत्यंत शांत स्वभावाचा आणि मनमिळाऊ माणूस आहे. छावा चित्रपटामुळे मोठे यश संपादन करत असताना त्याच्या जीवनातील कठीण आणि खडतर प्रवास हा देखील विसरता येणार नाही. त्यामुळे लक्ष्मण दादा, तुम्ही असेच तुमची प्रगती करत राहा आणि चित्रपटसृष्टीची सेवा तुमच्या हातातून घडो हीच आमच्याकडून शुभेच्छा. जय शिवराय.